कला, आपला अभ्यास आणि करिअर याच्यावर आपल्याला चांगल्या रीतीने फोकस करायचं आहे. आजच्या या सगळ्या युगामध्ये या डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा खूप चांगल्या गोष्टी आहेत, त्याचबरोबर खूप वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला वेगळ्या रीतीने अट्रॅक्ट करतील, आपल्या लाईफला वेगळ्या दृष्टीने कलाटणी मिळेल. तर तसं न होण्यासाठीच माऊली आहे आपल्यासमोर. आलं लक्षात ना? म्हणजे तुम्हाला एक मी अगदी सांगेन प्रेमाने आणि तुम्हाला विनम्रतेने अर्थात की जर कधी आपल्या मनात कुठलाही वाईट विचार येत असेल ना, कोणताही वाईट विचार येत असेल किंवा कुठलं तरी व्यसन आपल्याला अट्रॅक्ट करत असेल, कुठेतरी वाईट गोष्ट आपल्याला अट्रॅक्ट करत असेल, तर मग डोळ्यासमोर नाथोपासना आणायची आणि डोळ्यासमोर माऊली आणायची. आलं लक्षात ना? मग आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची किंवा ते काही करण्याची काही इच्छाच होणार नाही. आलं लक्षात ना? बरोबर आहे. त्यामुळे ते लक्षात ठेवलं पाहिजे की आताच्या आपल्या या पाम टेक्नॉलॉजीमध्ये आपल्या हातात काय आलंय, मोबाईलचं सुंदर एक टेक्नॉलॉजी आली आहे, पण ती तेवढीच घातक आहे. जर तुम्ही त्याचा अयोग्य वापर केला तर ती तुम्हाला पूर्णपणे घालवून टाकेल, आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल.